नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Mishetkari यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे उद्या दिनांक आहे 25 August. तर जाणून घेऊया उद्याचा Havaman andaj. तर त्याआधी मित्रांनो, जे आहे चॅनल जर सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबू शका. तर शेतकरी मित्रांनो, राज्यामध्ये जे आपला आज आहे 24 August आणि आज पावसाचा जोर जे आपल्याला या ठिकाणी वाढलेला आहे आणि आज बऱ्याचशा भागामध्ये सकाळपासूनच जे आहे पावसाने जोरदार हजेरी लावली आहे आणि आज रात्रीसुद्धा जे आपला काही भागामध्ये आपलं जे आहे जोरदार ते मुसळधार पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर आता जे आहे रात्रीचे 8 वाजलेले आहेत आणि आपल्याला जे आहे सध्या आता सध्या संपूर्ण Maharashtra मध्ये जे आहे काही भागामध्ये हलका ते रिमझिम पाऊस पडत आहे, तर काही भागामध्ये आपलं जे आहे जोरदार मुसळधार पाऊस आपल्याला काही भागामध्ये पाहायला मिळत आहे आणि हा पाऊस जे आपला आज रात्रीपर्यंत जे आहे राहणार आहे. आणि त्यानंतर जे आहे शेतकरी मित्रांनो, विदर्भातील जिल्ह्यामध्ये आपलं जे आहे त्यामध्ये जळगाव, अकोला, अमरावती, नागपूर आणि नंदुरबार या भागामध्ये आपलं जे आहे आज मध्यरात्रीपर्यंत तसेच पहाटेपर्यंत जे आहे जोरदार ते मुसळधार पावसाची शक्यता या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. आणि शेतकरी मित्रांनो, जे आहे राज्यामध्ये आज जवळजवळ उत्तर Maharashtra आणि विदर्भातील जिल्ह्यामध्ये आपलं जे आहे आज जवळजवळ म्हणजे पहाटेपर्यंत जे आहे पावसाची शक्यता या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. तर उत्तर Maharashtra तील जिल्ह्यामध्ये आणि विदर्भातील जिल्ह्यामध्ये आपलं जे आहे जोरदार ते मुसळधार पावसाची शक्यता या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. आणि शेतकरी मित्रांनो, मराठवाड्यामध्ये जे आपल्याला आज रात्रीपर्यंत म्हणजे सकाळपर्यंत जे आहे रिमझिम पाऊस आपल्याला पाहायला मिळेल. रिमझिम पाऊस आपल्या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. तर आता जे आहे शेतकरी मित्रांनो, तसेच मुंबई आणि कोकण भागामध्ये सुद्धा जे आपल्याला जोरदार ते मुसळधार पावसाची शक्यता या ठिकाणी पाहायला मिळेल. पुणे भागामध्ये सुद्धा जे आपल्याला पावसाची शक्यता राहणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, तर आता जाणून घेऊया उद्याचा Havaman andaj. तर उद्याच्याला आपल्याला कोणत्या भागामध्ये जास्त पावसाची शक्यता या ठिकाणी पाहायला मिळेल आणि कोणत्या भागामध्ये कमी राहील पाऊस, तर जाणून घेऊया. तर शेतकरी मित्रांनो, उद्या जे आहे उद्या सकाळपासूनच जे आहे आपल्या राज्यामध्ये पावसाला सुरुवात होणार आहे. परंतु जे आहे शेतकरी मित्रांनो, उद्या सर्वात जास्त पावसाची शक्यता आपल्याला जे आहे उत्तर Maharashtra त म्हणजे नाशिक, पालघर, मालेगाव, नंदुरबार आणि जळगाव, अकोला, अमरावती आणि नागपूर हा जो भाग आहे या भागामध्ये आपला उद्याच्याला सर्वात जास्त पावसाची शक्यता या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. तर या भागामध्ये जोरदार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता आपल्याला जे आहे सकाळपासूनच या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळेल. आणि उद्याच्याला सकाळच्या मराठवाड्यामध्ये आपल्याला जे आहे उद्या सकाळच्या दरम्यानच आपल्याला जे आहे हलका ते रिमझिम पाऊस आपल्याला पाहायला मिळेल. आणि तसेच जे आहे मुंबई, पुणे आणि कोल्हापूर भागामध्ये सुद्धा जे आपल्याला सकाळच्या दरम्यान आहे जोरदार ते मुसळधार पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे. परंतु जे आहे शेतकरी मित्रांनो, पश्चिम Maharashtra तील जे जिल्हे आहे त्या जिल्ह्यामध्ये आपलं जे आहे सकाळच्या दरम्यान सूर्यदर्शन होईल. त्या भागामध्ये काय पावसाची शक्यता फार काय पाहायला मिळणार नाही. सकाळी काय सूर्यदर्शन होणार आहे, पावसाला उघडीप राहील पश्चिम Maharashtra तील जिल्ह्यामध्ये. आणि फक्त जे आहे ढगाळ वातावरण आपल्याला जे आहे पाहायला मिळेल, जे आहे ते बी दुपारनंतर, म्हणजे दुपारपर्यंत पश्चिम Maharashtra तील जिल्ह्यामध्ये जे आपल्याला सूर्यदर्शन होणार आहे. तर आता जे आहे शेतकरी मित्रांनो, तर दुपारनंतर कोणत्या भागामध्ये पावसाची शक्यता या ठिकाणी पाहायला मिळेल? तर शेतकरी मित्रांनो, जे आहे उद्याच्याला आपल्याला जे आहे संपूर्ण मराठवाड्यामध्ये जे आपल्याला फक्त ढगाळ वातावरण म्हणजे आपलं थोडंफार रिमझिम पाऊस आपल्याला पाहायला मिळेल. फार काही जोरदार ते मुसळधार पावसाची शक्यता आपल्याला उद्याच्याला मराठवाड्यामध्ये म्हणजे छत्रपती संभाजीनगर, अहमदनगर तसेच जे आहे बीड, परभणी, हिंगोली, नांदेड तसेच जालना या भागामध्ये आपलं जे आहे उद्या सकाळपासून ते जवळजवळ रात्रीपर्यंत आपल्याला फक्त रिमझिम पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे. फार काय जोरदार पावसाची शक्यता नसणार आणि सकाळपासूनच जे आहे काही भागामध्ये ढगाळ वातावरण राहील. तर आता जे आहे शेतकरी मित्रांनो, उद्याच्याला सर्वात जास्त पावसाची शक्यता आपण जर पाहिलं या ठिकाणी तर उद्याच्याला सर्वात जास्त पाऊस आपल्याला जे आहे नंदुरबार, जळगाव, अकोला आणि जे आहे चाळीसगाव, धुळे आणि नागपूर आणि यवतमाळ या भागामध्ये आपल्याला सर्वात जास्त पावसाची शक्यता या ठिकाणी उद्याच्याला पाहायला मिळणार आहे. तर उद्याच्याला या भागामध्ये आपल्याला जे आहे म्हणजे पहाटेपासूनच आपल्याला जे आहे मध्यरात्रीनंतरच पावसाला सुरुवात होईल. जवळजवळ सकाळपर्यंत ज्या या ठिकाणी जोरदार ते मुसळधार पावसाची म्हणजे अतिमुसळधार पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळेल. तर आता जे आहे शेतकरी मित्रांनो, उद्याच्याला जे आपल्याला आजच्या प्रमाणामध्ये उद्याच्याला पावसाचा जोर कमी राहणार आहे. फार काय जास्त पावसाची शक्यता या ठिकाणी पाहायला मिळणार नाही. फक्त उद्याच्याला जे आपल्याला पावसाचा जोर कोणत्या भागामध्ये कमी राहील तर मराठवाड्यामध्ये आणि पश्चिम महाराष्ट्रातील जे जिल्हे आहेत त्या जिल्ह्यामध्ये आपल्याला जे आहे उद्याच्याला पावसाचा जोर थोडा कमी होणार आहे. म्हणजे फक्त रिमझिम पाऊस पाहायला मिळेल आणि पश्चिम महाराष्ट्रातील जिल्ह्यामध्ये आपलं जे आहे दुपारपर्यंत हवामान पूर्णपणे कोरडे राहील आणि दुपारनंतर जे आहे राज्य पश्चिम महाराष्ट्रातील जिल्ह्यामध्ये हलका ते रिमझिम पाऊस आपल्याला पाहायला मिळू शकतो. तर आता जे आहे शेतकरी मित्रांनो, विदर्भातील जिल्ह्यामध्ये सुद्धा जे आपल्याला सकाळच्या दरम्यान पावसाची शक्यता राहणार आहे आणि दुपारपर्यंत आपल्याला जे आहे विदर्भातील जिल्ह्यामध्ये पावसाची शक्यता राहील आणि उद्याच्याला रात्रीच्या दरम्यान विदर्भातील जिल्ह्यामध्ये हवामान जे आहे पूर्णपणे या ठिकाणी कोरडे राहील. आणि हा नाशिक जिल्ह्यामध्ये तर पावसाचे जे आहे पावसाची जोरदार ते मुसळधार पाऊस आपल्याला पाहायला मिळणारच आहे. तर आता जे आहे शेतकरी मित्रांनो, उद्या फक्त सायंकाळपर्यंत जे आहे राज्यामध्ये पावसाची शक्यता या ठिकाणी पाहायला मिळेल आणि रात्रीच्या दरम्यान जे आहे उद्याच्याला उत्तर महाराष्ट्रातील जिल्ह्यामध्ये फक्त पाऊस राहील आणि इतर भागामध्ये हवामान जे आहे पूर्णपणे कोरडे राहील. ते बी उद्या रात्री त्यानंतर. तर उद्याच्याला जे आहे शेतकरी मित्रांनो, फक्त राज्यामध्ये जे आपला उद्याच्या दरम्यान त्या ठिकाणी जोरदार ते मुसळधार पाऊस आपल्याला पाहायला मिळेल आणि 26 तारखेला सुद्धा जे आपला उत्तर महाराष्ट्रातील जिल्ह्यामध्ये पावसाची शक्यता राहणार आहे. आणि तर शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी आता उद्याचा हवामान अंदाज या ठिकाणी आपण जाणून घेतलेलाच आहे. आता जे आहे शेतकरी मित्रांनो, आपण फक्त आज जे आहे 24 August आणि आज 24 ऑगस्टला जे आहे राज्यामध्ये काही बऱ्याचशा भागामध्ये पावसाने जोरदार हजेरी लावली आहे, तर काही भागामध्ये रिमझिम पाऊस सकाळपासून चालू आहे, तर काही भागामध्ये जोरदार पाऊस आपल्या ठिकाणी पाहायला मिळत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आज जवळजवळ रात्री तसेच आपलं जे आहे जवळजवळ रात्री आणि मध्यरात्रीनंतरसुद्धा जे आहे राज्यामध्ये असाच पावसाचे रिमझिम पाऊस चालू राहणार आहे.
फक्त जे आहे उत्तर Maharashtra आणि विदर्भातील जिल्ह्यामध्ये थोडाफार पावसाचा जोर वाढेल आज रात्रीच्या नंतर, आज मध्यरात्रीनंतर. आणि फक्त मराठवाड्यामध्ये तर नुसता रिमझिम पाऊस या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळेल. पश्चिम Maharashtra जिल्ह्यामध्ये सुद्धा रिमझिम पाऊस आपल्याला जे आहे पाहायला मिळणार आहे सकाळपर्यंत. आणि सकाळच्या नंतर पश्चिम Maharashtra जिल्ह्यामध्ये हवामान कोरडे राहील आणि फक्त मराठवाड्यामध्ये सकाळच्या दरम्यान हलका ते रिमझिम पाऊस आपल्याला पाहायला मिळेल. जवळजवळ रात्रीपर्यंत आपल्याला जे आहे हलका ते रिमझिम पाऊस आपल्याला उद्याच्या दरम्यान उद्या सायंकाळपर्यंत आपल्याला जे आहे मराठवाड्यामध्ये आपल्याला राहील. फार काही मोठ्या पावसाची शक्यता जे आपल्याला उद्या मराठवाड्यामध्ये या ठिकाणी पाहायला मिळणार नाही. फक्त जे आहे उद्याच्याला जे आहे उत्तर Maharashtra आणि जो आणि विदर्भातील जो अकोला, अमरावती आणि नागपूरचा जो भाग आहे त्या भागामध्येच आपल्याला जे आहे पावसाची शक्यता या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. जास्त जोरदार ते मुसळधार पाऊस आपल्याला जे आहे आज मध्यरात्रीनंतरच या ठिकाणी सुरुवात होईल. जवळजवळ उद्या दुपारपर्यंत आपल्याला जे आहे म्हणजे सकाळपर्यंत जोरदार ते मुसळधार पावसाची शक्यता आपल्याला जे आहे या ठिकाणी त्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळेल. त्या भागामध्ये जे आपला अकोला, अमरावती, नागपूर तसेच जे आहे यवतमाळ, खामगाव, चिखली, सिल्लोड, जळगाव, परोडा तसेच धुळे, चिखली, मालेगाव, चाळीसगाव, मनमाड आणि नंदुरबार या भागामध्ये आपल्याला जे आहे उद्याच्या म्हणजे आज मध्यरात्रीनंतर जे आहे पावसाचा जो या ठिकाणी वाढेल आणि उद्या सकाळपर्यंत आपल्याला जे आहे जोरदार ते मुसळधार पावसाची शक्यता आपल्याला अतिमुसळधार पावसाची शक्यता या ठिकाणी पाहायला मिळेल. तर शेतकरी मित्रांनो, असेच आमचे हवामान अंदाज जाणून घेण्यासाठी आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबू शकता. आता शेतकरी मित्रांनो, राज्यामध्ये फक्त जे आहे उद्याच्या दरम्यानच आपल्याला जे आहे थोडाफार जास्त पावसाची शक्यता राहील आणि 26 तारखेला सुद्धा जे आहे शेतकरी मित्रांनो फक्त उत्तर Maharashtra तील जिल्ह्यामध्ये पावसाची शक्यता राहणार आहे. आणि आज मराठवाड्यामध्ये आणि पश्चिम Maharashtra जिल्ह्यामध्ये, विदर्भातील जिल्ह्यामध्ये उद्या फक्त उद्या रात्रीपासूनच हवामान जे आहे कोरडे राहणार आहे. फक्त जे आहे 26 तारखेला फक्त उत्तर Maharashtra तील जिल्ह्यामध्ये पावसाची शक्यता राहील आणि त्यानंतर 27 तारखेला जे आहे राज्यातील संपूर्ण Maharashtra मध्येच आपल्याला जे आहे हवामान पूर्णपणे कोरडे राहील. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे राज्यामध्ये फक्त जे आहे 2 दिवस अजून राज्यामध्ये पावसाची शक्यता आहे आणि या 27 तारखेनंतर जे आहे राज्यातील पाऊस जे आहे उघडणार आहे. तर बरेचसे शेतकरी म्हणतात की राज्यामध्ये आता पाऊस कधी उघडणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता जे आहे राज्यामध्ये पावसाला उघडीप 26 तारखेच्या दरम्यान या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळणार आहे. 26 तारखेला पावसाला उघडीप जे आहे मराठवाड्यामध्ये राहील, विदर्भातील जिल्ह्यामध्ये राहील आणि तसेच जे आहे पश्चिम Maharashtra च्या जिल्ह्यामध्ये आपल्याला जे आहे पावसाला उघडीप जे आहे उद्या रात्रीपासूनच आपल्याला राहणार आहे. उद्या रात्रीपासून पावसाला जे आहे उघडीप राहील, पावसाचा जोर कमी होईल. परंतु उत्तर Maharashtra तील जे जिल्हे आहेत त्या जिल्ह्यामध्ये उद्याच्याला उद्याच्याला सुद्धा जे आपल्याला पावसाची शक्यता राहील आणि 26 तारखेपर्यंत सुद्धा जे आपल्याला उत्तर महाराष्ट्राच्या जिल्ह्यामध्ये पावसाची शक्यता या ठिकाणी पाहायला मिळेल. तसे पूर्व विदर्भातील जिल्ह्यामध्ये सुद्धा जे आहे 2 दिवस अजून पाऊस राहील. अजून 2 दिवस जे आहे उत्तर महाराष्ट्र आपलं आणि पूर्व विदर्भ, मुंबई, पुणे आणि कोकण भागामध्ये जे आपल्याला अजून 2 दिवस पावसाची शक्यता राहणार आहे आणि 26 तारखेपर्यंत जे आहे या ठिकाणी जोरदार ते मुसळधार पाऊस आपल्याला पाहायला मिळेल. आणि 27 तारखेनंतर जे आहे 27 तारखेपासून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जे आहे पावसाला उघडीप राहणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे असेच आमच्या हवामान अंदाज जाणून घेण्यासाठी आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबू शका. तर धन्यवाद. तुमच्या भागामध्ये आज पाऊस पडला का ते सुद्धा खाली कमेंट करून नक्की सांगा आणि धन्यवाद.